याच गावच्या दुर्वा कंस्ट्रक्शनच्या मालकाचा रकडे श्रीकांत शेठ लक्ष्मण कराळे आणि राजू शेठ मनसुख जुगलबंदी.
पाण्यात बघा, रोका झुपताय, रोका.
कराळे मनसुख जुगलबंदी कोण अनाउन्सर साठी दोनशे रुपये बक्षीस स्वागत.
पाठीमाग कोळपे मंडळी तयारीत राहा. धन्यवाद. घ्या गावकरी, घ्या जोडून घ्या. जामदाराले वासर बघा, चारी एक रंगी एक शिंगी वासर आहेत. रामभाऊ जोडून घ्या पटकनी.
चार वीस सहा सहा महिन्याची. पांढरा शेठ तळेकर आपल्याला विनंती आहे, ताबडतोब खाली यायचे. शशीभाऊ सनल बोलवतात, खाली यायचे ताबडतोब. पांढरा शेठ तळेकर.
कळमगावचे प्रसिद्ध बैलगाडा मालक फायनल सम्राट गोकुळ शेठ भालेराव, शशिकांत शेठ भालेराव, नरहरी शेठ वरपे आपण सर्वजण मंडळी उपस्थित, मनापासून स्वागत.
साईशेठ शंकर घेवडे कारेगाव गाडा बैल झोपाचा झोपतारा मंडळी गाड्याकडे जायचं ताबडतोब बैलाकडे.
जामदारा बैल वासर
मंडळी काही करा.
पुढून दोघांनी धरा.
तेरा सेकंद तेरा.
टाळ्या. मंडळी.